Hi everyone, good morning and welcome back to my channel. आपल्या स्त्रियांचं कसं असतं ना, सकाळी उठलो की लगेच डोक्यात घरातील कामांची यादी सुरू होते. मुलांना शाळेत पाठवणं, टिफिन तयार करणं, घरातली आवराआवर, स्वयंपाक सगळ्या. आणि या गडबडीत ना आपण स्वतःसाठी वेळ देत नाही आणि वेळ जरी काढला ना तरी आपण म्हणतो की चला आज थोडंसं स्ट्रेचिंग करूया, एखादं यूट्यूबवर व्हिडिओ लावू आणि दहा पंधरा मिनटं ते चालवत आपण तशाच स्टेप करूया. पण खरं पाहिलं ना तर ही पद्धत फारशी टिकत नाही. सुरुवातीचे काही दिवस आपण करतोही, पण नंतर कुठलं ना कुठलं कारण निघतंच. आज काय थकवा आहे, आज काय माझं हे दुखतंय, आज मला खूप कामं आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे ना शिस्तबद्धपणा राहत नाही, म्हणजे ते काम आपण रेग्युलर करत नाही. पण या उलट जर आपण एखादा वॉकिंग ग्रुप जॉईन केला, योगा क्लास लावला किंवा जिमसाठी पैसे भरले ना, तेव्हा आपोआप आपल्या मनाला वाटतं की आपली ही एक जबाबदारी आहे, आपण पैसे खर्च केले आहेत ना, मग मन आपसुकच म्हणतं की पैसे दिलेत आणि आत्ता गेलं नाही तर ते वाया जातील. आणि म्हणूनच आपण वेळ काढतो, आपल्या स्वतःला शिस्त लावतो आणि रोज नियमित जात राहतो, ते सुद्धा वेळेवर. याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे घरापासून थोडासा वेळ आपण लांब राहतो, स्वतःला वेळ देतो. शरीरासाठी, मनासाठी, आरोग्यासाठी हा वेळ खरंच खूप महत्त्वाचा असतो. आता मी तुम्हाला हे सांगतेय, पण मी सुद्धा हे केलेलं नाही आहे. मी खूप दिवसापासून विचार करते, पण मी आजच जाणार आहे आणि योगा क्लासबद्दल विचारून येणार आहे. फक्त आता इम्पॉर्टंट काय आहे, माझ्या वेळा व्यवस्थित जमल्या पाहिजे, संध्याकाळची किंवा मग सकाळची वेळ मला चालेल. आणि कसं आहे, या धकाधकीच्या आयुष्यात, धावपळीच्या आयुष्यात स्त्रियांनी स्वतःवर केलेली ही गुंतवणूक आहे ना, ती खूप महत्त्वाची असते. कारण आपण फिट राहतो तेव्हाच मानसिक स्वास्थ्यही आपलं ठीक राहतं, स्ट्रेस कमी होतो आणि आपली एनर्जी वाढते. पण इतर गोष्टींसाठी पैसे खर्च करतो, पण जेव्हा ही गोष्ट येते ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की या गोष्टीसाठी पैसे कशाला खर्च करायचे, हे सगळं घरीच करू शकतो ना. करू शकतो घरी, पण ना जास्त वेळ नाही करू शकत. त्या वेळ त्या गोष्टी जास्त दिवस चालतच नाही. पण आपण जर थोडी गुंतवणूक केली किंवा एखाद्याचं मार्गदर्शन घेतलं, आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, त्या जेव्हा आपण क्लासमधून शिकतो, एकमेकांकडे बघून शिकतो, तेव्हा आपल्याला ते कळतं की किती इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ना आरोग्यासाठी केलेली ही गुंतवणूक आपल्या जीवनातली सर्वात महत्त्वाची गुंतवणूक असते.
म्हणून आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडासा वेळ घ्या, तुम्हाला खरंच वाटतंय की यावर पैसे खर्चणं खरंच महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी गरजेचं आहे, तर नक्कीच एखादा क्लास लवकर जॉईन करा. आणि मी सुद्धा जो क्लास जॉईन करेल ना लवकरच तुमच्याशी शेअर करेल. आता सकाळी उठल्यानंतर माझंही तसंच झालं. सगळ्यात आधी मी घरातलं थोडंसं आवरून घेतलं आणि पायाचं दुखणं जरा जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळे ना कशातच लक्ष लागत नाही, कामात लागत नाही. म्हणजे माझं घरकाम आणि माझं मेन काम आहे ना त्यामध्येही माझं लक्ष लागत नाही. म्हणून माझं हे रेग्युलरचं वर्कआउट चालू आहे. स्पेशली पायासाठीच करते. असा खूप एक्सरसाइज किंवा हेवी एक्सरसाइज काहीच होत नाही, अगदी लाईट एक्सरसाइज फक्त सायटिकाचा प्रॉब्लेम आहे त्यासाठीच होतोय. पण बाहेर गेले तर सायटिकासोबतच किंवा जे दुखणी आहे, जे आजार आहेत त्यासोबतच ना आपल्याला नवनवीन एक्सरसाइज शिकायला मिळतात ज्या आपल्याला माहिती नसतात आणि योग्य मार्गदर्शन मिळतं, तशाप्रमाणे आपण ते करतो. सो लवकरच याबद्दल विचार करा आणि लवकर जॉईन करा. आता थोड्या वेळ मी एक्सरसाइज केलं आणि त्यानंतर मग आता माझी रोजची जी कामं आहेत ती करायला घेतली. सगळ्यात आधी झाडांना पाणी घातलं, चहा बनवला. अश्विन जिमला गेले होते आणि पुरुषांचं बरं असतं, पुरुष ना वेळातला वेळ काढून म्हणजे ऑफिसला जायच्या आधी किंवा ऑफिसला आल्यानंतर बरोबर आपली वेळ ठरवतात, पैसे खर्च करतात आणि जिमला जातात. आता खरंच ज्यांच्याकडे वेळ नाही ना त्यांचं राहून जातं, पण काही जणं असतात जे पर्टिक्युलर म्हणजे ह्यासाठी ह्याला खूप महत्त्व देतात. तर अश्विन जिमला गेले होते, त्यांना ऑफिसला जायचं आहे तरीसुद्धा रियांशला सोडलं आणि लगेचच ते जिमला गेले. तर मी एकटीनेच मस्तपैकी बाल्कनीत बसून चहा घेतला आणि आता परत थोडी घराची आवराआवर. तर हे काम खरं तर आंघोळीच्या आधीच व्हायला पाहिजे होतं, पण आंघोळीनंतर केस विंचरले आणि असं वाटलं की थोडेसे केस कट करावे. खूप दिवसापासून मी घरीच केस कट करते आहे, अगदी थोडे थोडे, पण आज जरा जास्तच कट केले आणि थोडंसं एक शेप देऊन बघितला आणि विचार आहे की थोडे मोकळे केस सोडायचे आणि थोडे शॉर्ट हेअर करायचे. अगदीच नाही, पण आत्ता जेवढे केले ना त्यापेक्षा आणखी थोडेसे वर फक्त थोडेसे सेट करायचे आहे आणि सेट करण्यामध्ये तेवढे केस कट होऊनच जातील. तर बघा असे केस माझे ठेवण्याचा विचार आहे, पण डोक्यात एकच प्रश्न पडतो की असे के केस मला खरंच सूट होतील का. आता मोकळे केस सोडले नाही बरेच दिवस झाले, सारखं बांधायची सवय आहे आणि तशीच वळणही केसांना लावली लागली आहे. पण आता विचार करते की थोडासा लुकमध्येही बदल येईल आणि आता पुढे पावसाळा हिवाळा आहे त्यामुळे मोकळ्या केसांचा तेवढा प्रॉब्लेमही होणार नाही. यावेळेला जास्तच केस कट झाले. केस कट करताना थोडंसं वाईट वाटतं, पण एक नवीन थोडासा लुक चेंज होईल आणि मलाही जरा वेगळं वाटेल बघायला स्वतःला, म्हणून म्हटलं की थोडे केस ना कट करून येईल, पण तरी आठ दिवस मी घेणार आहे. असा मोकळे केस ठेवून बघते की खरंच ते मला आता मॅनेज होत आहेत का, नाहीतर ना सवय नसेल ना तर अडचण वाटते.
तर पटकन स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकात आज ना अगदी साधी डाळ मी बनवणार आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने आहे, ती तुमच्याशी शेअर करते. ही डाळ बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर थोडीशी मिरची आणि थोडंसं आलं ना असं ठेचून घ्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, थोडे मेथीदाणे आणि ऑनियन सीड्स मी घालणार आहे. आणि हे तेलात घातल्यानंतरच जो सुगंध येतो ना त्यामुळे डाळीची चव आहे इतकी मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यामध्ये कढीपत्ता घातला, खूप सारा लसूण घातला आणि जे ठेचलेलं मिरची आणि आलं आहे ना ते छान परतून घेतलं. यामध्ये हिंग घालायला विसरू नका आणि जिरं तर आपण ऑलरेडीच घातलं आहे. त्यानंतर शिजवलेली डाळ घालायची, मीठ घालायचं आणि वरून मस्तपैकी कोथिंबीर घालायचा. इतकी टेस्टी लागते, नुसतं डाळ भातच तुम्हाला खावासा वाटेल, इतकी टेस्टी लागेल. नॉर्मल डाळीला आपण तडका देतो ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली लागते. अजूनपर्यंत कधीच बनवली नसेल ना तर एकदा मी म्हणते म्हणून तरी एकदा बघून बनवून बघा. ज्या ऑइल बॉटल्स धुवून ठेवल्या होत्या त्यामध्ये तेल काढून घेतलं आणि तोपर्यंत मावशी आल्या होत्या. मावशी कशा लवकर येतात ना तोवर माझा स्वयंपाकही मी पूर्ण आवरण्याचा प्रयत्न करते. कसं आहे, आपलं काम कोणावर तरी डिपेंड असलं ना की आपणही आपलं काम पटापट करतो, म्हणजे भांडी निघतात आणि मग खूप सारी भांडी सिंकमध्ये राहत नाही. तर आता ऑलमोस्ट स्वयंपाक झालाच होता माझा, सलाड वगैरे सगळं कट करून झालेलं आहे. एकामध्ये काकडी, गाजर आणि बीटरूट कट केलं आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये फक्त पालक आणि टोमॅटो आहे. पालक आणि टोमॅटोवर मस्तपैकी थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं तेल घालायचं, हे सुद्धा खूप टेस्टी लागते. सलाड खायचा बरेचदा आपण कंटाळा करतो, पण एकदा सवय लागली ना की ते चांगलं वाटायला लागतं. म्हणून रोजच्या रोज आता हे करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. संध्याकाळी रियांशचा थोडासा अभ्यास घेते आणि माझं ना थोडंसं वेळापत्रक मला बदलवायचं आहे. सकाळची जशी माझी घाई होते, धांदल होते, त्यानंतर माझं एडिटिंगचं काम, त्यानंतर तुम्हाला मी विचारलेलं की माझ्या व्हिडिओचा वेळ तुम्ही मला सांगा, तर बऱ्याच जणांनी ना बऱ्याच जणींनी एक ते दोनमध्ये व्हिडिओ शेअर केला तरीही चालेल असं म्हटलं आहे आणि खरंच त्यासाठी खूप खूप thank you. तुम्ही मला असा एक स्पेसिफिक वेळ दिला नाही, ती कशी खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. खरंच कधी नाही होत, कधी अपलोड नाही करू शकत, तर कधी एडिटिंग नाही करू शकत. पण मी प्रयत्न नक्कीच करेल की एक वाजता किंवा मग एक ते दोनच्या मध्ये व्हिडिओ नक्कीच येईल आणि सातही दिवस मी करण्याचा प्रयत्न करेल. सुट्टी घेतलीच तर ती फक्त संडेला घेईल, कारण कसं आहे ना घरातलं काम असतं आणि आता रियांश फिफ्थ स्टँडर्डमध्ये गेलेला आहे, त्याच्याकडेही मला दुर्लक्ष करायचं नाही आहे. कारण मुलांचे मार्क्स कमी आले किंवा मुले कुठे जरी चुकले ना तरी कारण आपणच असतो त्यासाठी. म्हणजे मुलांनी काही चांगलं केलं तर आपल्याला कोणीच बोलणार नाही की हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. पण परीक्षेत मार्क्स कमी आले किंवा एखादी चुकीची गोष्ट केली, त्याचं पहिलं कारण ना आपणच असतो, आपल्याला सगळेजण बोलतात. त्यामुळे दुर्लक्ष करायचं नाही आहे. माझंही काम करायचं आहे, घरातलंही सगळं बघायचं आहे आणि रियांशचे ना ट्युशनसारखं एक मला रोजच्या रोज असा एक स्पेसिफिक वेळ देऊन त्यालाही वेळ द्यायचा आहे. आता हे करण्यासाठी मिनिमम पंधरा दिवस तरी लागतील, कारण ट्युशनला त्याला जायचं नाही आहे. आणि घरीसुद्धा जसं मी बोलले की बाहेर गेलो पैसे दिले ना की बरोबर वेळेत सगळं होतं, पण आता हे घरी सगळं करणं म्हणजे कधीकधी आळस, कधीकधी संध्याकाळची वेळ किंवा दुपारच्या वेळी झोपल्या जातं, त्यामुळे एक शिस्त लावणं गरजेचं आहे. तर बघू कसं होतं हे. आणि त्यानंतर हे खूप दिवसाचं पेंडिंग राहिलेलं काम, खरं तर या रूट्स किती आलेत ह्याची मी वाट बघत होती, पण बऱ्यापैकी आता रूट्स आलेले आहेत. आणि हा पॉट आहे ना मला किचनचं स्टँड किंवा किचनमध्ये ठेवायचा आहे, त्यासाठी या पॉटमध्ये मस्त माती टाकून घेतली. आणि ज्या कटिंगला रूट्स आले होते ना ते सगळे कटिंग असे छानपैकी या पॉटमध्ये लावून घेतले. आणि हा पॉट मी आता किचनमध्ये ठेवणार आहे. तसेच बाकीचे जे कटिंग होते ना ते परत पाण्यात ठेवून दिले, म्हणजे त्यालाही रूट्स आले की परत मी मातीत लावेल. पाण्यात मी जास्त दिवस ठेवणार नाही आहे, फक्त रूट्स येण्यापुरतीच ठेवेल. बाकी रूट्स आले की मग अशा प्रकारे सगळे जे आहेत ते असे मातीतच लावून घेणार आहे आणि मस्त दिसते. आता राहिलेलं काम उरकून घेते आणि आज ना किटी पार्टीला जायचं आहे. तर किटी पार्टी यावेळी ना बरेच दिवसानंतर आली आहे, कारण मे महिन्यात बऱ्याच जणी नव्हत्या, मुलांच्या सुट्ट्या असल्यामुळे बऱ्याच जणी फिरायला गावाला गेल्या होत्या, त्यामुळे एक महिना गॅप पडला आणि आता असं वाटतंय की खूप मोठा ब्रेक झाला आहे, त्यामुळे सगळेजण एक्सायटेड आहे. आणि ही शेवटची किटी असणार आहे, त्यानंतर मग परत चालू करायची का, कधी चालू करायची हा आज भेटल्यानंतर मग सगळेजण डिसाईड करू. आता त्यासाठी मला तयार व्हायचं होतं आणि कानातले भरपूर आहे, पण जे कानातलं पाहिजे असतं ना वेळेवर, कधी कधी वेगळं म्हणजे ज्या ड्रेसवर सूट होतं त्या ड्रेसवरचं पाहिजे होतं, पण ते काही वेळेवर मिळत नाही. फायनली मला हे जे डी आय वायमधून घेतलेले मोतीवाले कानातले आहे ना ते दिसले. तर आजचा ड्रेसचा थीम नव्हता पण कलर होता ग्रीन कलर, तर हा स्कर्ट मी घातला आणि त्यावर ग्रीन कलरचं टॉप घातलं होतं, पण ते तेवढं छान दिसत नव्हतं म्हणून मी हे व्हाईट टॉप घातलं, हे छान दिसतंय. आणि त्यानंतर ते जे मोतीवाले कानातले घातले होते ना ते पण त्यावर सूट झालेत. आता जायचं आहे म्हटलं तर थोडीशी तयार होते, खूप दिवसापासून तयारही झालेली नाही आहे अशी किट्टीसाठी. तर केसांवर ना मी जो हीट प्रोटेक्शन स्प्रे मागवला आहे तो पण तर यूज करायचा आहे मला. आणि असं हेअर स्ट्रेट करणे खूप दिवसानंतर करते, त्यामुळे काही वाटत नाही, रेग्युलर मी करत नाही. तर तो स्प्रे मारून घेतला आणि त्यानंतर थोडंसं स्ट्रेटन स्ट्रेटनिंग करून घेतलं, थोडं म्हणजे अगदी थोडंसं, खूप स्ट्रेट मला करायचीच नाही आहे, थोडेसे पफी दिसले पाहिजेत केस. आणि कशी दिसतीये नक्की मला सांगा. छान वाटतात मला तरी आता हे असे केस बघून असं वाटतंय की सूट होतील, पण तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आता घरी अश्विन नव्हते, ते सुद्धा बाहेर गेले होते वॉकला आणि रियांश खाली गेलाय खेळायला, त्यामुळे सगळं डोर वगैरे लॉक केलं. पावसाळा चालू झाला आहे त्यामुळे डास येत आहेत आणि आजारपणही वाढलेला आहे, त्यामुळे स्वतःची खरंच काळजी घ्या. सात वाजताचा वेळ होता, सव्वा सात वाजून गेले. चला पटकन किटीला जाते.
सही है, सही है, सही है.
कर कर फास्ट कर.
ये five four.
Stop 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 thirty second.
खूप दिवसानंतर सगळ्याजणी गेम खेळणार आहे आणि सगळ्याच जण एक्सायटेड असतात गेम खेळण्यासाठी. तर आजचा गेम आहे, ह्या ज्या माचीसच्या काड्या आहेत त्यापासून रोमन लेटर्स बनवायचे आहे. जो सगळ्यात जास्त रोमन लेटर्स बनवेल तो विनर असणार आहे.
क्योंकि इसका थर्टी वन आते तो वो चार ही है मतलब.
दोनों हाथ यूज दोनों हाथ यूज कर. हाँ हाँ
क्या?
देखो आइडिया दे रही है तेरे को.
एक्सपर्ट होगी माधवी जी गेम्स में.
एक्सपर्ट हाँ नहीं नहीं खेल खेल के
नहीं चलेगा नहीं चलेगा.
स्टार्ट करूँ?
हाथ पे लेना पड़ेगा.
स्टार्ट.
रोमन नंबर्स लगाना है.
याद है?
अरे आपके लाइक एकेडमिक्स में होता होगा.
लास्ट ईयर नहीं, लास्ट टू लास्ट ईयर.
Blur होता है नीता. हाँ झालं झालं झालं.
फिफ्टी तक हंड्रेड तक आते हैं भाई.
नहीं नहीं नहीं, बच्चे कौन से ग्रेड में रहता है?
फोर्थ और फिफ्थ.
फर्स्ट में बता देते हैं.
नहीं, हमारे इसमें फोर्थ और फिफ्थ में था.
सीबीएसई.
अरे आंटीच आहे राजा.
कितने हो गए इसके? सिक्स.
क्या क्या इतना क्यों बना रहे हो तुम?
स्टॉप.
ओह नो, हो ही जाता.
सिक्स तक
ये बराबर देखो, वन टू थ्री फोर
है है बराबर.
five
five six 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 तक हुआ.
वो निकलने के बाद ही तुरंत रोमन नंबर.
गर्मी बहुत हो गई आज.
वो बहुत ही स्टिक्स लगना चाहिए सायली टू का.
झगड़ा हो गया उनका.
टेंशन मत हो.
ये ऊपर नीचे वाला क्या ही रखा है भाई इसने.
सहेली फाइव का
किटी पार्टी म्हणजे फक्त पैसे कलेक्ट करणं आणि ते एखाद्याला देणं असं नाही आहे, तर सगळेजण एकत्र भेटतात, महिन्याभरानंतर भेटतात खरंच बरेच जणं. त्यानंतर बऱ्याच गप्पा गोष्टी होतात, बऱ्याच नवीन नवीन न्यूजही कळतात आणि खूप सारी नवीन आयडिया किंवा खूप सारी नवीन माहितीही कळते बरं, म्हणजे मुलांच्या एज्युकेशनबद्दल किंवा अदर जन म्हणजे जनरल आपण बोलत असतो ना त्याबद्दलही बरंच बोललं जातं. आणि हसणं तर त्या एक तासात दोन तासात जेवढं हसणं होतं ना तेवढं कधी कधी महिन्याभरातही झालेलं नसतं, एवढं हसणं होतं. तर मजा येते आणि त्यासाठीच आम्ही ना पुढची किट्टीही कंटिन्यू करणार आहोत, ज्यांना जमतं त्यांना. आणि हेच मोटो असतं आमचं की किटी पार्टी म्हणजे फक्त डिनर करून जाणे किंवा हा गेम खेळणे फक्त ते नाही, तर हे सगळं तर झालंच पाहिजे, पण त्याचसोबत ज्या गप्पा गोष्टी आणि जे हसणं आहे किंवा आउटिंगला जाण्याचा प्लान, बाहेर फिरायला जाण्याचा प्लान, हे सगळं सगळं इन्क्लूड असलं पाहिजे. तर अशा गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर आत्ताचा दुसरा ग्रेम गेम, तर हा जो पास्ता आहे तो टूथपिकनी असा काढून दुसऱ्या बॉलमध्ये टाकायचा आहे. जो सगळ्यात जास्त काढेल तो विनर असणार आहे. पहिला जो मॅचस्टिकचा होता ना त्यामधली विनर मी होती.
अढ़ाई मिनट हो गई.
ये मैंने स्टार्ट किया, चलो.
स्टार्ट.
अरे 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 अरे, ये क्या हो रहा है यार? ये उलट उलटना नहीं है.
एकदा जजमेंट आली ना त्याची येऊन जाते. बघ व्यवस्थित.
जजमेंट आने में दस पंद्रह मिनट निकल जाएंगे सेकंड.
अरे नीता का नहीं होगा, नीता का नहीं होगा, नीता का नहीं होगा,
नीता ये गलत है, चीटर.
नीता का नहीं होगा अभी.
नहीं होगा होगा होगा, आराम से होगा होगा होगा. Come on Neeta, come on come on.
उसको टोपी के गुस्सा है ना, हाथ से डाल देगी वो.
Stop.
Nine nine.
सगळं झाल्यानंतर शेवटी मस्तपैकी दहीवडा, पुलाव आणि जलेबी मस्त डिनर केला. आणि घरी येताना रियांशसाठी जलेबी घेऊन आली, त्याला खूप आवडते जलेबी. आणि आज संध्याकाळचं ना मी काहीच करून गेले नव्हते, फक्त सकाळचा डाळ भात होता. आणि अश्विन वॉक करायला जात होते तेव्हाच मला बोलले की तू जा, मी आल्यानंतर माझं आणि रियांशचं दोघांचंही करून घेतो. तर त्यांनी दोघांचंही करून घेतलं. रियांशला ना थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याला आज ना लूज मोशन झालेत, सो त्याची काही खायची जास्त इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी फक्त सकाळचा डाळ भात खाल्ला आणि रिया अश्विननी मग त्यांच्यासाठी बनवून घेतलं. आणि मला जर बनवायचं असतं तर मग आणखीनच उशीर झाला असता. आल्यानंतर ना थोडं पावसाळी वातावरण झालं होतं, लगेचच कपडे वगैरे, कपडे म्हणजे फक्त टॉवेल्स बाहेर होते ते आत घेतले. आणि आल्यानंतर एक छान पार्सल रिसीव झालं होतं, ज्याची खूप दिवसापासून मी वाट बघत होते आणि खूप दिवसापासून डोक्यात होतं की कशा टाईपचं घ्यायचं आहे, पण म्हटलं की अगदी साधंच ऑर्डर केलेलं आहे मी. किचन स्टँड आहे. आता लाकडी घ्यायचं की स्टीलचं घ्यायचं, बऱ्याच टाईप आहेत त्याच्यामध्ये, पण अगदी साधं किचन स्टँड असतं ना स्टीलचं, ते मी ऑर्डर केलेलं आहे आणि ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. याची हे जे प्रॉडक्ट आहे याच्यात लिंक न देताना मी कम्युनिटी पोस्टला डायरेक्ट याची लिंक देते, सो तिथून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा असं रेक्टँगल शेपमध्ये आहेत आणि छान वाटलं मला, क्वालिटी खूप मस्त आहे आणि सामानही व्यवस्थित यावर येईल, मला खूप आवडलं आहे. आता बघितल्यानंतर लगेचच ना अशी इच्छा झाली की लगेचच सामान ठेवून बघते, कारण आल्यानंतरही जास्त काही काम नव्हतं, मला फक्त किचन ओटा आवरायचा होता. तर अशा प्रकारे थोडंसं सामान मी ठेवून बघितलं आणि येत आहेत. फार काही असं मला सामान ठेवायचं नाही आहे, जस्ट थोडंसं सामान आलं पाहिजे, थोड्याशा मसाल्याच्या बरण्या किंवा जे स्मॉल जार आहेत ना ते आले पाहिजे, तेवढंच होतं. म्हणजे तो कॉर्नर आहे तो आणखी, आणि जसं मी बोलले की मला थोडंसं किचनही सजवायचं आहे, तर त्यासाठीही मला असं एक स्टँड हवं होतं. तर इथे कोपऱ्यात ना थोडंसं सामान ठेवलं आणि ते असं कोपऱ्यात ठेवून बघितलं तर छान दिसत होतं. आणखी एक स्टँड मी ऑर्डर केला आहे, ते उद्या येईल आणि असंच ना उद्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हे स्टँड तीनशे रुपयाच्या आतमधलं आहे, सो घेऊ शकता, कारण क्वालिटीही खूप मस्त आहे. कॉर्नरमध्ये ठेवल्यानंतर जरा वेगळा लूक येत होता, मला तरी आवडले. आणि लिंक मी कम्युनिटी पोस्टला देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. चला आता पूर्ण प्लॅटफॉर्म आवरते आणि इथेच माझा व्हिडिओही एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला मग बाय, टेक केअर.